नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं GK Marathi या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग आज आपण पाहणार आहोत जनरल नॉलेज विषयी प्रश्न आणि उत्तरे. प्रश्न पहिला, भारतीय संविधानाची साक्षात्कार तास कोणते आहे? ऑप्शन नंबर ए 26 जानेवारी, बी 15 ऑगस्ट, सी 1 मे, डी 5 सप्टेंबर. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 26 जानेवारी. प्रश्न दुसरा, भारतीय लोकसभेतील सदस्याची निवड किती वर्षासाठी होतात? ऑप्शन नंबर ए 6 वर्ष, बी 5 वर्ष, सी 4 वर्ष, डी 7 वर्ष. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 5 वर्ष. प्रश्न तिसरा, भारतीय संविधानाच्या किती कलमाची निर्मिती केली गेली आहे? ऑप्शन नंबर ए 395, बी 300, सी 250, डी 550. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 395. प्रश्न चौथा, भारतीय संसद किती कक्षामध्ये विभागलेली आहे? ऑप्शन नंबर ए 1, बी 2, सी 3, डी 4. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 2. प्रश्न पाचवा, भारतीय राज्यघटनेच्या कक्षाचे अध्यक्ष कोण असतात? ऑप्शन नंबर ए राष्ट्रपती, बी पंतप्रधान, सी लोकसभा अध्यक्ष, डी राज्यसभा अध्यक्ष. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए राष्ट्रपती. प्रश्न सहावा, भारतीय संविधानाचा माता म्हणून कोण ओळखला जातो? Option number A Mahatma Gandhi, B doctor Babasaheb Ambedkar, C Pandit Jawaharlal Nehru, D Subhashchandra Bose. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न सातवा, भारतीय संविधानाचे पहिले 100 कलमे कधी स्वीकारली गेली? ऑप्शन नंबर ए 26 जानेवारी 1950, बी 15 ऑगस्ट 1947, सी 26 नोव्हेंबर 1949, डी 15 ऑगस्ट 1949. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 26 जानेवारी 1950.
प्रश्न आठवा, भारतीय राज्यघटना कोणत्या देशाच्या संविधानावर आधारित आहे? ऑप्शन नंबर ए अमेरिकेचे संविधान, बी ब्रिटनचे संविधान, सी ऑस्ट्रेलियाचे संविधान, डी फ्रान्सचे संविधान. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी ब्रिटनचे संविधान. प्रश्न नववा, लोकसभा अध्यक्ष कशा पद्धतीने निवडली जातात? ऑप्शन नंबर ए राष्ट्रपतीद्वारा, बी लोकसभा सदस्याच्या निवडीने, सी पंतप्रधानद्वारा, डी राज्यसभाद्वारा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी लोकसभा सदस्यांच्या निवडीने. प्रश्न दहावा, भारताचा राष्ट्रध्वज कधी स्वीकारला गेला? ऑप्शन नंबर ए 15 ऑगस्ट 1947, बी 22 जुलै 1947, सी 26 जानेवारी 1950, डी 15 ऑगस्ट 1950. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 22 जुलै 1947. प्रश्न 11वा, भारतीय राष्ट्रध्वजाची डिझाईन कोण तयार केली? Option number A Mahatma Gandhi, B Pingali Venkayya, C Subhashchandra Bose, D Jawaharlal Nehru. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पिंगली व्यंकय्या. प्रश्न 12वा, भारतीय संसद भवन कधी बांधले गेले? ऑप्शन नंबर ए 1911, बी 1921, सी 1931, डी 1947. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी 1931. प्रश्न 13वा, भारतीय न्यायपालिका कोणत्या प्रकारची आहे? ऑप्शन नंबर ए स्वतंत्र, बी अवलंबित, सी आंतरराष्ट्रीय, डी निष्कलंक. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए स्वतंत्र. प्रश्न 14वा, भारतीय संविधानाची निर्मिती करण्यासाठी कोणत्या आयोगाची स्थापना केली गेली? ऑप्शन नंबर ए माउंटबेटन आयोग, बी सायमन आयोग, सी गोवर्धन आयोग, डी कौल आयोग. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी सायमन आयोग.
प्रश्न 15वा, भारतीय लोकसभा सभा अध्यक्ष किती वर्षासाठी निवडले जातात? ऑप्शन नंबर ए 4 वर्ष, बी 5 वर्ष, सी 6 वर्ष, डी 7 वर्ष. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 5 वर्ष. प्रश्न 16वा, लोकसभेचे सभापती कोण असतात? ऑप्शन नंबर ए पंतप्रधान, बी लोकसभा सदस्य, सी राष्ट्रपती, डी राज्यसभेचे सदस्य. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी लोकसभा सदस्य. प्रश्न 17वा, भारतीय संविधानाची संविधान सभा कधी स्थापन केली? ऑप्शन नंबर ए 1947, बी 1949, सी 1950, डी 1946. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी 1946. प्रश्न 18वा, भारतीय लोकशाही व्यवस्थेचे प्रमुख तत्व काय आहे? ऑप्शन नंबर ए आंतरराष्ट्रीय धोरण, बी नागरिकाचा हक्क, सी साम्राज्यवाद, डी राष्ट्रवाद. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी नागरिकाचा हक्क. प्रश्न 19वा, भारतीय राज्यघटना जेव्हा बनली जात होती तेव्हा धर्मनिरपेक्षता संकल्पना कधी समाविष्ट करण्यात आली? ऑप्शन नंबर ए 1950, बी 1976, सी 1982, डी 1960. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 1976. प्रश्न 20वा, भारतीय संविधानाची प्रमुख भाषा कोणती आहे? ऑप्शन नंबर ए हिंदी, बी इंग्रजी, सी मराठी, डी संस्कृत. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए हिंदी.